शेतकरी बंधू नमस्कार आपल्या हरभरा पिकावरील तिसरी फॉर्नी किंवा आपण याला फुल ऑफ द फॉर्नी सुद्धा त्या ठिकाणी म्हणू शकतो तर हे फुल ऑफ फॉर्नी त्या ठिकाणी आपण घेत आहे ही फॉर्नी आपण किंवा घ्यायला पाहिजे कशासाठी घ्यायला पाहिजे कुठले कंटेंट कुठले घटक यामध्ये असायला पाहिजे याच्याबरोबर सविस्तर माहिती आपण अगोदरच आपल्या शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि तेच कंटेंट तेच घटक घेऊन मी सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी फॉर्नी घेत आहे यामध्ये आपण ऑडिनाशक म्हणून इमेमॅक्टिम बेन्झुट पाच टक्के हा घटक घेतलेला आहे लहान आणि मोठी संपूर्ण पंधरा अळयचा नाही ना त्या ठिकाणी उत्तम प्रकारे हा घटक त्या ठिकाणी करतो आणि कमी खर्चामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी हा घटक त्या ठिकाणी उपलब्ध आहे आपण कोणीही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता दुसरं महत्वाचं म्हणजे आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर कारण सध्या वातावरण पाहिलं तर धुई धुके धुवारी यांच्यामुळे आपल्या बारबाऱ्या पिकावर जे फुलधारणा होते त्या फुलाला कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये म्हणून फंगी घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि बी एस एफचं प्रॅक्झर हे खूप चांगल्या पद्धतीनं या अवस्थेमध्ये काम करते आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकांचं रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करते तर प्रॅक्झर त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं प्रॅक्झर बुरुशने म्हणून त्या ठिकाणी काम करते तिसरं शेवटचं आणि महत्वाचं म्हणजे टॉनिक टॉनिकमध्ये आपण घेतलेलं आहे फंटॅक प्लस फंटॅक प्लसचा वापर आपण या अगोदर पिकामध्ये सुद्धा केला फुलवस्थेमध्ये असताना ते सुद्धा चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळाले आणि हरभरासुद्धा आता फुलवस्थेमध्ये असताना आपण फंटॅक प्लसचा वापर त्या ठिकाणी करताय खूप चांगले रिझल्ट आतापर्यंत इतरही शेतकऱ्यांना फंटॅक प्लसचे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप चांगले टॉनिक म्हणून फंटॅक प्लसचा फनटॅक प्लस त्या ठिकाणी आहे आणि असे तीनच घटक तीनच घटक घेऊन तीनच उत्पादन घेऊन आपण आपल्या हरभरा पिकाला जे फॉरने त्या ठिकाणी घेत आहे शेतकरी म्हणून दुकानदार एक दोन गोष्टी शेतकऱ्यांच्या मस्तकी शेतकऱ्यांच्या माथी एक दोन गोष्टी शिल्लकच देऊन जरा की हे घेऊन चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील परंतु अतिरिक्त खर्च करून त्या ठिकाणी आपल्याला फायदा होतो की नाही हे सुद्धा पाहणं त्या ठिकाणी तेवढंच गरजेचं आहे म्हणून शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी कामाची माहिती मिळावी आणि योग्य वेळेवर मिळावी हा त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे आणि म्हणून जे घटक मी सांगतो तेच घटक मी स्वतः माझ्या शेतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वापरतो आणि अशा पद्धतीनं आपल्या हरभरा पिकावर त्या ठिकाणी फवारणी आपण घेत आहे पूर्णपणे फुल अवस्थेमध्ये आपलं हरभरा पीक त्या ठिकाणी आहे आणि जबरदस्त पद्धतीनं फवारणी त्या ठिकाणी आपण करून घेत आहे कुठल्याही पिकामध्ये शेतीमध्ये जर योग्य वेळी आपण योग्य नियोजन केलं तर ते कमी खर्चामध्ये सुद्धा होते आणि आपल्या पैशामध्ये जर बचत होतेच परंतु उत्पादनातसुद्धा अमकास वाढ त्या ठिकाणी होते आणि म्हणून इतरही आपल्या शेतकरी बांधवांच्या उत्पादनात वाढ व्हावी कारण उत्पन्न वाढावं आणि ते सुद्धा कमी खर्चामध्ये हाच आपल्या शेतीमित्र रोशन या युट्यूब चॅनलचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे कारण एक शेतकरी पुत्र असताना शेतकऱ्यांची काय व्यथा आहे शेतकऱ्यांना काय समस्याला सामोरे जावे लागते हे गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे माहिती तुम्हाला चाललेली आहे आणि भरपूर अशा अडचणी शेतीमध्ये काम करताना आल्या आणि याच्या अनुभवानुसारच आपण शेतकरी बांधवांना योग्य प्रकारे माहिती देण्याचं काम त्या ठिकाणी करतो तर अशी फवारणी त्या ठिकाणी आपली चालू आहे सध्या ही तिसरी फवारणी आपली आहे याच्या सुद्धा आपण दोन फवारण्या आपल्या हरभरा पिकाला घेतलेल्या आहेत आणि ते कुठल्या घेतलेल्या आहेत याचासुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आपण टाकलेला आहे कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन कशा पद्धतीनं करावं हे माहिती काम नेहमी शेतकऱ्या मानवासाठी मी करू असतो तिसरी अवस्थामध्ये फॉरणी त्या ठिकाणी आपली हे चालू आहे आणि आता पंधरा ते वीस दिवसानंतर याला शेवटची फॉरणी म्हणजे घाटे अवस्था फॉरणी त्या ठिकाणी आपण करणार आहे ज्यावेळेस आपलं पीक संपूर्णपणे घाटेवर असणार आहे त्यावेळेस आपण हे फॉरणी त्या ठिकाणी घेणार आहे धन्यवाद शेतकरी इतार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी कामाची माहिती मिळावी आणि वेळेवर मिळावी हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे धन्यवाद या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबणार आहे परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन धन्यवाद जय जवान जय किसान